सर्वांना गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ ॲक्च्युली आमच्याकडे ना परागाच्या घरात जी घोरपड इली या ती पकडूक आमचो दीपक मोरे आणि स्वप्नील रावराणे खास इली <laughs> घोरपड पकडणारे खास. थांबा, तुम्हाला दाखवतो मी. ते हे गेली.
तशी अडकून राहतात, बरोबर अडकून राहतात.
स्वप्नील रावराणे आणि दीपक मोरे फायदा.
आले होते पण ते त्यांची निराशा झाली.
इकडे इकडे कोपऱ्यातच होती रे, अजून असतं बघ, दांडो
निराशनादा काय.
तिकडनं तिकडनं त्या बाजूला.
घाल.
रात्री हे ना मोठी घोरपड होती मित्रांनो या साईडला.
ह्या साईडीक नाही, ह्या साईडीक नाही ना,
नाही, इकडनं काय खाऊ?
या बघा बाजूला.
इकडनं पॅक आहे, इकडनं नाही ना, इकडेच आहे.
आणि त्याच्या आशन दीपक मोरे.
आणि गेली असणार.
एवढी गॅप नाही रे.
आतमध्ये नाही. नाही रे.
छे गेली, मजा नाही.
सिंधूचा ब्लॉग मिस झाला.
मी झाला छे. तर निराश होऊन चालले आमचे दीपक मोरे. खास काम सोडून इकडे गेले घोरपड खाऊ, कधी भेटत नाही ती.
टॉमी घरात जा, चल जा.
चल, तू काय होतो स्वप्नादा?
मी घराकडे जातो.
चल.
मग इल्लो ना पराग इल्लो ना, पराग इल्लो ना, मग तो बोललो असता तर
काय म्हणता? हां हां.
चिंटू मम्मी काय आज गेली नाही खालच्या खाली तिकडे?
तर मित्रांनो, घोरपड काय थांबली नाही. रात्री होती 11:30 वाजता.
हा,
काय मग तिचा जवान जेवून गेली वाटतं पुढे.
मम्मी चपाती खायचा.
तर आमचो पराग दादा त्यांना बोलून घेतला होता. आणि एक मिनिट थांब जरा.
हम्म.
तर त्यांका स्वप्नादाक आणि दीप्यादाक पण घोरपड गेली, जागेवर नाही.
चल ठीक आहे, बघ काय.
पर आता रात्री एवढो घाबरलो घोरपडीक. आमचो अण्णा आणि इकडे बसला बापू काका.
ठीक आहे.
पण माणसाच्या बाजूला नाही.
हा.
नाही, मी नंतर झोपलो का शांतपणे.
उंदीर बिंदीर येले.
उंदर माका भीती वाटता. तर मित्रांनो, आता आमका माका आणि परादा जावचा नाश्ता करू प्रताप काका यांच्या घरात अमोल दादाकडे. तकडनं आज आमचो प्लॅन हा आमका पुढे जावचा आंघोळीक नदीवर. आणि बऱ्याच दिवसापासून म्हणजे महिन्यापासून जायचा होता पण जाऊक नाही मिळाला. तर थोडा पाणी पण कमी आहे. तर आज आंघोळी जाणार, तकडनं निघणार, दुपारी जेवणार आणि जेवून निघणार डायरेक्ट. पुढचा आमचा अजून एक कार्यक्रम हा, तो कार्यक्रम करणार आणि त्याकडनं संध्याकाळी डायरेक्ट एका दोघांकडे नाश्ता आणि डिनरचा प्लॅन. आणि नंतर रात्री परत आमची आज राज्यराणी आहे, म्हणजे तुतारी एक्सप्रेस, म्हणजे दादर सावंतवाडी 3 नावत, आणि ती ट्रेन पकडून जाणार मुंबईत. मग झाला गाव संपला. हे माकडांका बघा आला तर बघ, बरणी बिरणी चोरल्यानी. छो काय रे बाबा. मित्रांनो, माकड बघा घरात घुसून सगळे बरणी बिरणी चोरतात.
श.
माणसाची गरज नाही हा. माणसांका काय घेऊन ती करा. आई जाऊ ते घे.
तर मित्रांनो चला आता आम्ही चाललो, मी आणि पराग दादा काकांकडे. नाश्तो केला आणि नाश्तो नाश्ता नाश्तो आकडे आम्ही असे बोलतो नाश्तो. तर काय केलं नाही माहीत नाही, जागा केला नाही तर आनंदाने खाऊ आणि नंतर जाणार नदी आंघोळी.
आंघोळ.
किती ऊन मस्त पडला बघा. मुंबईत ह्या काय मिळत नाही, आणि जरी मिळाला तरी भासता ऊन करा.
मुंबईतला ऊन वेगळा,
ह्याचा भासता पण 11 नंतर बेकार भासता मग.
पण मुंबईतला ऊन वेगळा आणि गावचा ऊन वेगळा, लक्षात ठेव.
हां लय फरक आहे. हा कडे ब्रिदिंग रूम एवढं भारी वाटणार, सगळ्या झाडा आजूबाजूक.
समोरचा दाखव, समोरचा देख.
ह्या सोना कसं वाटतं बघा.
हा हा सोना,
हां
शेतकऱ्याचा सोना.
आता कापणी सुरू झाली. मग आता कडून दाखवतो व्ह्यू. आणि आता मित्रांनो हे बघा, गोल्ड, माणसाचा खरा सोना, आपला धान्य आणि पीक. काय वाटतं कसा इला बघा मस्तपैकी. हे मध्येच कापणे चालू होता, काकी वगैरे काका कापणी करतात, मस्त वाटतं. नंतर ह्या भात कापून झाला सगळं प्लेन. मग पोरा सगळी हळूहळू क्रिकेट सुरू करतील खेळूकडे. तर मित्रांनो गाव गाव हा, गावचं नाद, गावचा कम्पॅरिझन काय होऊ शकत नाही. कद लाकडाक
तुम्हाला आता बघा
हा. तर मित्रांनो मी चाललो होतो दादाकडे आणि आमचो अण्णा चाललो खंय लाकडाक. काय बांधलं तर बघा फक्त. संग्रामा अभ्यास की TV mobile काय म्हणतात,
नाही, त्याला आकडी कोयता बोलतात. समजलं? काय बांधलं नाही त्याला आकडी कोयता म्हणतात. आकडी आणि त्याच्यामध्ये कोयता.
पण ह्या डोक्या काय.
हे डोक्याला उन्हापासून संरक्षण करण्यासाठी ते बांधलेलं आहे.
हे आमचे BMC retire या बघा. आ
लागत आता.
तुम्ही काय केलेलात?
थांब, तसं नाही होत.
त्याला लागेल तसं.
सांभाळा अरे, अन्नाक लागत.
माका लागत थांब. हो, बेकार आता.
या अण्णा चाललो आमचं लाकडाक.
ते काढ लवकर. कुठे चालला?
हे हे बघ बघ
लाकडा बघायची ते.
बरी वर्ष मुंबईत काढल्या आता का सेंट्रल
ही एनर्जी,
इकडे इकडे.
एनर्जी दाखव ना त्याची
गव्हर्नमेंट रिटायर.
हे काढतोयस ना तो असा आहे बघ, असं
एनर्जी बघ.
हा, मी मुंबईचे लाकडं तोडलेले.
चुकून जर लागा झाला मग.
लाकूड तोड्या.
<laughs> चला.
काय बोलतो काका, बरं आहे ना? जाणार आज?
आज रविवार आहे, पार्टी बिर्टी करा ना.
पार्टी बिर्टी काय कसली पार्टी?
तकडे ए ए तकडे हे होती घोरपड, घोरपड. त्याचा काय केलं?
घोरपड होती, तुला चांगली पार्टीचा चान्स होता.
अरे मग मारायचा.
हे काका, यांका माहिती.
हे आमचे दिगंबर रावराणे काका.
काय मारायची होती ना.
रात्री कशी मारणार 11:30? एका उठवलंय, एका उठून आले बोलो सिद्धा घरात काहीतरी जनावर वाटतं आतमध्ये.
रात्री. हा मग. हम्म. हम्म.
एका बोलत अरे घोरपड ती. म्हणलं काय
मग मारायची ना, मटण खाल्ला असता ना.
अरे खाय ना मान रात्री 11:30 ती खाली पडली तर आणि काय काय काम
नाही मग आता तुम्ही काय करणार? पार्टी देणार का आम्हाला, गाववाल्यांका, शेतकऱ्यांका, गरीब माणसांका?
कोण गरीब?
अहो, एक एक बियर फक्त द्या.
गरीब गरीब कोण?
तुला घरी बोललं की मग आम्हाला बी घरी बोलायला पाहिजे.
<laughs> चल.
काय म्हणजे रविवार मला पार्टी करणार वाटला म्हणून मी आपलं मी आहे थांबले.
ती पिशवी कोणाची आहे?
माझी हत्याराची.
मग तो हत्तर घेऊन काय झालं?
आता काहीतरी कोण मोटर बिटर कोणची बंद पडता का, गाराणा घातला गणपती जवळ, गणपती जवळ.
बंद पडू दे म्हणून.
कोण गणपती आपलं आहे ना.
तरी बंद पडू दे.
चला चला अण्णा, जाऊ दे.
चल चल.
त्या अडकलेल्या आता काय आहेत ना लाकडं, ती काढणार तो.
हा हा.
बरे आहेत ना?
फोटो काय काढतो.
फोटो म्हणजे तुमचं काढू नको.
आता युट्यूबवर फेमस करायला नको तुला.
आता तो नदीतली लाकडी काढणार, शेरणी काढणार.
शरणीमध्ये अडकलेली लाकडं आहेत ना सुकी,
हा
ते आमचे पडो काका, रवी काका,
ती काढणार.
ती काढायला जाणार. वाटत तो वरती जाणार तिकडे सुकून.
दोघे छुरी राहतात ना हा.
सगळे सगळे. नाही, आता हे शिफ्ट झाले,
ना आता मी गेलो वसाई.
अच्छा.
हे वसईला गेले.
मी वसाई गेलो झालं. मस्त वायफाय पण
आता आता आम्ही आलो ना तर
नाही, आम्ही आता जस्ट निघालो होतो त्या स्वप्नात आणि आला घोरपड पकडायला. स्वप्नात दिप्या बघायला गेलो तर नाही गेली घोरपड.
हा, हे घरातच आहे. घरपड गेली त्यांना कसं
ते मटणाच्या आशेने गेले. <laughs>
नाही तू बाहेर विकशील ना वैभवडीत नाही 1000 1500 रुपये घेतात मटणाचे त्या.
काय मग कोणी खातं की नाही खाणं नाही खातं घोरपडचं मटण.
कशाला विकणार?
अरे काडगे बरं राहिले.
हां.
मारला तर विकणार कशाला ती लोक?
नाही, मी बाबा कधी खाल्लं नाही आपला.
नाही घोरपड असते छान खायला.
मी असं ऐकलंय, माझे भाऊजी वगैरे लय पॅशनेट
नाही नाही खायला असते छान.
तुला.
हे बघ हे जास्वंद.
हे अबोली करत ना.
हा हा वाला जास्वंद. हा
वा वा, हा मस्त.
हा वाला जास्वंद. हा आणि हा मागचा सेमच आहे तो. पण हा कसा आहे माहितीये, डबल आहे. हा बघ, हा डबल जास्वंद आहे.
मस्त वाटतं ना? Yes, you are right, you are absolutely right.
काय ना
काय नाही, काय नाही, घाबरू नको.
काय नाही करणार तो.
आला.
तो माझ्या वाटणं आलाय.
अरे खाडगे ते फोटो काढत होते.
त्यांना माहिती
हे करून मी कसा बसलोय भोगलाय.
नाही त्याला काय डायबिटीस.
हा, त्याला बी आहे.
तर मित्रांनो, हे जो आमचा टॉमी आहे ना,
आहे
त्याच्या मालकाने त्याला गोळ्या चालू केल्या हा जेवणातून.
याचा मालक म्हणजे आमचं स्वप्न होता. तर मित्रांनो, याला डायबिटीस हा
डायबिटीसच्या कुत्र्याला पण डायबिटीस असतं.
आणि इकडे बिस्किट खातोय.
आणि एका बिस्किट हवीत पोळी काकण टाकल्याने ते पोळी पोळी खाल्ल्या नाही, काय नाही, घावण्या खाणार नाही,
म्हणजे हे तो मालक आमच्या बोमलला.
काका, ते झाड कोणतं आहे?
याला फक्त बिस्किट हवी आहे का?
हा का?
तर काय बोलायचा विचार करा.
हे वाला.
तर कुत्र्यांका डायबिटीस होऊ लागले,
हा.
मग विलायती टाका, विलायती टाका.
<laughs> माणसां काय करायचा?
म्हणजे
त्यामुळे साधी गोष्ट, तुमचा खानपान इम्प्रूव्ह करा आणि कुत्र्यांका पण चांगला
टाकळाचं झाड विलायती.
विलायचीच आहे.
घाला, देऊ नका.
कुत्र्याला बिस्किट देऊ नका. कुत्र्याला बिस्किट खायला लागल्यापासून काय
आणि एका बिस्किट हवी.
पहिल्याचे एवढेच नाहीत ना?
आणि तो पण कॅच करता आणि कॅच करता.
हा टॉमी.
आता बघ, वाट बघता बघ तुम्ही. हय येऊन उभा राहतो या उमऱ्यावर.
तर मित्रांनो, काळजी घ्या तुमच्या आरोग्याची.
हा.
कुत्र्यांची तुमच्या घरात असेल त्यांची पण काळजी घ्यावा,
नाही, मी
हो.
त्यांना पण डायबिटीज होतात.
बसायचं.
दया करा, स्वतःवर पण करा, त्या बिचाऱ्या जनावरांवर पण करा.
हा, बसू नको.
आणि जर तुमचे कुत्रे ऐकणार नसतील तर त्याला काय करू शकत नाही. <laughs> यो आयु ऐकत नाही का, बिस्किटच हवीत. त्याला आता कुठे कळतं म्हणा त्याला डायबिटीज आहे, आपल्याला माहीत आहे. <clears throat>
ए, खुर्ची आहे तिथे.
मित्रांनो, आता इला आमच्यासमोर आंबोळी आणि चटणी.
अरे बस ना खुर्चीवर.
हे काकीनं आमच्या केला ना आज आंबोळी चटणी नाश्ता काकींकडनं आज.
चल, मी नाहीच बसत होती. दोनदा पडलोय.
बसून खा रे बाबा. चला निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान
पडलं म्हणजे खुर्ची तुटली.
कुंभाचं झाड.
आनंदाने. याने काय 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 केला नोटा
त्यांनी स्वतःची जागा बनवून ठेवली.
मग आता तुम्ही नदी बोललात सिवलेस.
वाट वळणाची
तुम्ही आता बोलला नदीवर जायचं म्हणून आता सिवलेस घातली.
शिवले जीवाला याओ
बरं झालं. चांगलं वाटते ना.
दिसते समोर. टॉमी टॉमी पकड जा.
कुठे आहे?
तेव्हा ह्याला बघूनच पाहिला वाटतं, टॉमीला बघून.
तो बघता माकडा
तो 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 तो
घरात बिरात जात आहे.
बघते. ए जाऊ दे, जाऊ दे इकडे.
ये जाऊ दे, ये इकडे.
टॉमी.
नाही नाही, तो त्यांची ते ते रोजचे ते खेळणं यांचं चालू असतं.
जा खेळ त्याच्यावर.
तर ह्यो आमचा संग्राम. हे दाखव तो आण दाखव. आय
लेबल आहे त्याच्यावर याचा. त्याला ते दिली आहे वाटतं.
तर चाललो काय काय झालं क्लासला की शाळेत? बोर्डीत पण क्लासला की शाळेला?
पॅन्टीच
क्लासला. तो निघालो क्लासला. काय मजा मित्रांनो पोरांची बघा ना. सायकल घेऊन चाललो मस्तपैकी एकटो, फुल फिटनेस.
आपल्याला नाही जमणार.
हा, माझ्याच घरातलं आहे.
आणि आता आम्ही चाललो नदीत, सगळी आमची मंडळी.
आमचं एकच घर आहे.
आता
हे बघा
ए, मागे बघ ओय.
हळू हळू हळू.
असू दे.
मागच्या मागे जातील.
तरी सगळी मंडळी आता आम्ही चालली आंघोळीक.
त्याच्याच मोठा.
चला.